धुळे तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50,000चे अनुदान द्या, उबाठा शिवसेनेच्या वतीने आंदोलन. गेल्या काही दिवसांपासून धुळे तालुक्यातील झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून नुकसान भरपाई पंचनामे त्वरित करून मिळावेत. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान मिळावे. महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे. सरसकट कर्जमाफी द्यावी. शासनाकडून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना लाभार्थी अनेक महिन्यांपासून थकीत आहेत, त्यांना त्वरित लाभ देण्यात यावा. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य तो हमीभाव मिळावा. शेतकरी बांधवांना विविध योजनातून दिले जाणारे अनुदान बँका परस्पर त्यांच्या पीक कर्ज खात्यात वळवितात किंवा थेट रोखून ठेवतात. हा प्रकार पूर्णपणे अन्यायकारक असून तो थांबवावा. अनुदान रक्कम कोणत्याही परिस्थितीत बँकांनी थेट कर्ज खात्यात वळवू नये. शेतकऱ्यांचे अनुदान हा त्यांचा अधिकार आहे, तो कोणी बळकावू शकत नाही. शेतकऱ्यांना शेतीकामासाठी अनुदानाचा उपयोग व्हावा या उद्देशाने शासनाकडून मदत केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचे अनुदान रक्कम कारण नसताना रोखू नये. खतांची लिंकिंग तसेच अप्रमाणित बियाणे रोखण्यास सरकार अपयशी ठरत असून मध्यंतरी गुजरात येथून आलेले 19 लाखाचे अप्रमाणित बियाणे कृषी विभागाने जप्त केले. त्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे गरजेचे असून पूर्व मोसमी पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा वाचवण्यासाठी कोणतीही संधी मिळाली नाही. शेतकऱ्यांनी कांद्यावर मोठ्या प्रमाणात खर्च केलेला होता, परंतु शेतीच्या बांधावर असलेला कांदा सडला व कांदा शेती उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून त्यांना मदत मिळावी म्हणून 25,000 रुपये मदतीची शेतकऱ्यांची बांधवांची अपेक्षा आहे. वीज मंडळाच्या गलथान कारभारामुळे 15-15 दिवस वीज खंडित होत असते. जळालेले ट्रान्सफर लवकर बदलून मिळावेत. विद्युत पोलवरील जीर्ण तारा नवीन टाकण्यात याव्यात. तसेच बऱ्याच ठिकाणी खराब झालेले व सडलेले पोल त्वरित बदलण्यात यावेत. ज्या भागात जास्तीचा विद्युत भार असेल त्या ठिकाणी नवीन डीपीची व्यवस्था करा. ट्रान्सफर जळाला असेल तो लवकर बदलून मिळावा. लाईनवरील कर्मचाऱ्यांना सुरक्षा साधने पुरवा. सध्याच्या परिस्थितीत साधनांचा अभाव असल्याने अपघात होणे तसेच खंडित वीज पुरवठा वेळेवर दुरुस्त होण्यास अडचणी, विलंब निर्माण होतात. त्यामुळे लाईनमनला आधुनिक साधनांचा पुरवठा करा. शासन स्तरावर आपण शेतकरी बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशा मागण्यांसह या ठिकाणी विविध मागण्यांसंदर्भात निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख कैलास पाटील, जिल्हा समन्वयक विलास चौधरी, प्रशांत बधाने, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, जनार्दन मासुडे, हेमराज पाटील, राजेंद्र पाटील, प्रकाश वाघ, अजय चौधरी, आनंद जावडेकर, विश्वनाथ सोनवणे, विजय चौधरी, जगदीश पाटील, माणिक कोडी, अनिता गिरासे, गुलाब धोबी, तेजस सपकाळ आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी,
जय भवानी.
कशासाठी?
शेतकऱ्यांना कर्जमुक्त.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी असा कसा देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जय शिवाजी.
उद्धव साहेब, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कुणाचा? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
विधानसभेच्या निवडणुकीवेळीस महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार निवडून आल्याबरोबर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ आणि सातबारा कोरा करू, पण त्यांनी आपलं वचन पाळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही महायुती सरकारच्या विरोधात एक आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनानंतर जरी या सरकारला जाग आली नाही तर हे शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील. वेळ प्रसंगी आम्ही रास्ता रोको देखील करू, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. कारण वीज बिलेचा भुर्दंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो. कांदा मागे अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामुळे आज कांदा हा पूर्ण सडका झालेला आहे, तर त्याचीसुद्धा सरकारने भरपाई द्यावी अशी आम्ही अनेक मागण्या याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत.